राहुल दादा नमस्कार नमस्कार फर्स्ट ऑफ ऑल प्रजासत्ताक दिनानिमित्त आज तुम्हाला चांगला गुलाल भेटला प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा आणि खरं तर आज आपल्या राजवीरचा बड्डे आणि एक वाढदिवसानिमित्त चांगलं असं गिफ्ट दिलेलं आहे आपल्या मथुरने तर मुंबई बिनजोडला प बरेच दिवस प पा, पलाला नव्हता म्हणजे शरीर पलालेला फेरे वगैरे पडत होते पण एक प्रेक्षकांची इच्छा होती की मथुरची बिनजोड व्हावी आणि सव्वीस जानेवारीच्या मैदानामध्ये ती झाली काय बोलत आहे आज आज आमचा आनंदाचा दिवस आहे सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनाच्या सर्व नागरिकांना आणि जेवढे गाडा मालक शर्यती चौकिंग आणि जेवढी फॅन फॅमिली कुटुंब मथुरची माझी सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आहे आणि आज आनंद वाटतो आहे का आज खूप दिवसानंतर मी पण बिनजोडमध्ये गेलो आज सावली मैदान आज आपला बिंदोडमधील हिंद केसरी मैदान बरोबर ना त्या मैदानामध्ये आपल्याला गुलाल भेटला त्याच्यामध्ये आज अर्जुनला सुद्धा गुलाल भेटला खूप आनंद वाटतोय ना आमच्या गाड्या एकदम आनंदपूर्वक आणि मैत्रीपूर्वक होत्या बरोबर मथुरची गाडी आमचे विष्णू मामा स्वर्गीयवाशी विष्णू मामाच्या सर्जासोबत होती आणि सर्वप्रथम मामाला मी भावपूर्ण श्रद्धांजली देतो कारण की एक आपले बैलगाडा क्षेत्रातील एक कुटुंबातले आपले एक ज्येष्ठ आणि सिनियर आपल्यामधले जे खेळाडू होते विष्णू मामा आमचे आता आपल्यात नाही आहेत पण एक मैत्रीपूर्वक शर्यत केली आणि आनंद वाटला याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा जल्लोष नाही काय नाही बरोबर एक मैत्रीपूर्वक लढत एक शर्यत करायची होती ती मैत्रीपूर्वक याच्या अगोदर पण आपल्याला त्यांच्या शा, शर्यती झालेल्या पण असं कधीच नाही बघा तुम्ही त्यांच्या सोबत पण असायचे म्हणजे बोलते चालते असायचे विष्णू चट माणूस बोलले तर दिलदार एकदम व्यक्तिमत्व तुमच्या शर्यती पण झालेल्या तुम्ही एकत्र एक बसताना लहान असल्यापासून शर्यती झाले मामा सोबत जेव्हा इब्राहिम भाऊचे रोमन आणि राजा पळायचा तेव्हा दोन शर्यती एकच मैदानामध्ये मला हरवला होता तेव्हा म्हणजे इब्राहिम भाऊचे बैल माझ्या नावाने पळायचे परिस्थिती त्यांची थोडीशी बिकट असल्यामुळे मग ते बैल माझ्या नावाने पळायचे ते नंदी मग तेव्हा मामाने दोन वेळेला नाव फिरवलं होतं दोन वेळेला गाडी पराभव झाला होता तर मी ठरवला होता स्वतःच्या बैल आपले जेव्हा चांगले तयार होतील तर मामांशी कधीतरी शर्यत करेल माझी काकी पडली गावची ते मग आपल्याला पहिले असं वाटायचं नात्यात शर्यती वगैरे नाही करत पहिले सगळ्या गोष्टी पाहायचे जुन्या रीतीने शर्यती झाल्यानंतर मी पण ठरवलं होतं मामांशी कधीतरी शर्यत केले आणि माझी शर्यती दोन तीन शर्यती झाल्या कधी ते जिंतले कधी मी जिंकलो कधी ते हारले कधी मी हारलो दादा आजचं हिंदी केसरी मैदान या मैदानासाठी घाटावरन खूप सारे नंदी आले होते म्हणजे प्रत्येकाला वाटत होतं पण नक्कीच आपले दोन्ही नंदी गोलालमध्ये गेले दादा आता सध्या बघतोय आपण की आ, कमेंट सेक्शनमध्ये मथुर फॅन्सला कुठंतरी ट्रोल पण केले जाते की फक्त फेरे मारून मथुरला घरी नेताय आज खरोखर कर मथुरनी दाखवलं जेव्हा जेव्हा तुम्ही मैदानात येता घाटावरती असो किंवा इकडे असो मथुर करून दाखवतो सध्या आपला बैल आपला मथुर बिंदूडमध्ये <laughs> जी रुटीन आहे पहिलेची आधीची त्या रुटींगला नाही आहे आम्ही पण जोपर्यंत रुटिनला लावत नाही तोपर्यंत मैदानामध्ये उतरवायला नाही पाहिजे असं मला वाटतं बरोबर हार घेण्यापेक्षा फेरे मारलेले चांगलं आहे आज आपण क्रिकेट खेळायला जातो पावसाळ्याच्या टायमाला आपण टेनिस बॉलवर खेळत नाही मग रबड बॉलवर खेळतो मग ती सवय असते रबड बॉलवर खेळायची कधी कधी पिच पण चेंज होते आज तसंच आहे घाटावर पळवला लंपी झाली आधारातून बाहेर निघाला आम्ही रुटिंगला लावू जे आता आम्हाला ठोकायची बात करतात त्यांना फायदाच आम्ही केल्यात त्यांना मार्केटमध्येच आम्ही आणल्यात स्वप्न खूप जणांचे आम्ही साकार केल्यात लवकरच करू याच्या पुढचे पण स्वप्न साकार लवकर करू कारण की आम्ही आमचे नेहन चांगले राहिलो आहे म्हणून आज मथुर आमच्यासोबत आहे माझ्या एवढी फ्रँड फॅमिली कुटुंब आहे आम्ही सच्चाईने राहिलो आहे नेहन चांगले राहिलो आहे एखाद्या जर आम्ही मीठ खाला त्या मिठाची आम्ही जाण ठेवतो पण आहेत बाकी आम्ही त्यांना गिनत पण नाही वेल सांगेल हे ट्रोल वगैरे हे चांगलं नसतं क्षेत्र खूप चांगलं आहे आपलं आनंद घ्या या क्षेत्राची मजा घ्या शेतकऱ्याचा जिवाळ्याचा खेळ आहे आठ दहा वर्ष खेळ बंद होता आज आपण सगळ्यांनी मिळून मेहनत केली तेव्हा या शर्यती क्षेत्र चालू झालेलं आहे आता चालू झालं आहे तर आपण त्याच्यामध्ये आनंद घ्या आपले फॅमिलीपासनं सगळे लोक शर्यती बघतात महिलांपासनं सगळेच आज शर्यतीचा नाद ज्यांना क्रिकेटचा नाद होता त्यांनी क्रिकेटचा नाद बंद करून शर्यतीचा नाद दिला कित्येक जणांचे नाद ना होते मग आपण त्याला चांगली एक रस्ता त्याला चांगला दिला पाहिजे आणि खेळामध्ये मजा राहिली पाहिजे आज ते दादा आहेत नगरसेवक त्र्यंबकेश्वरचे आज ते आपल्याकडं त्यांचा नंदी घेऊन येतात आपल्या भरोशावर दबंग, दबंग म्हणून आज दबंगनी आज बिनजोड त्यांची जमली नाही पाठीमागच्या मैदानामध्ये चांगली बिनजोड केली होती आज आनंद वाटतोय का नंदिन मुले आपले संबंध खूप वाढत चालल्यात आणि सगळ्यांनी प्रेम दिलेला आहे त्या प्रेमामुळे शांत बसावं लागतं कारण की अजून सांगायचं झालं तर लंपी असा आजार ना दादा खूप मोठा आहे वाटतो तेवढा रिकवर होत नाही जसं आपला मलेरिया टायफॉइड कसा बोलतो फक्त दोन दिवसानंतर ताप जातो त्याच्यानंतर पंधरा दिवस वी एक महिना असं राहतो तसंच हा लंपी आजार देखील आहे बैल आतून रिकवर व्हायला कुठेतरी टाईम लागतं याच्या वेळी आपण पण समजून घेतलं पाहिजे आपले फॅन्स तर समजून घेतात पण कुठं ना कुठं को कोण ना कोण कौन म्हणजे असं बोलत राहतं त्याच्यामुळं हा मिसअंडरस्टँडिंग किंवा फॅन फैं फॅन्समध्ये दे भांडण देखील होतं आता पन, पन, पला, पला बोला, बोला। आपन, आता मागे पण म्हणजे घाटावरती पण चांगला आपला मथुर पलाला त्याच्यानंतर पण कुठंतरी म्हणजे असा मथुर बोला बकासूर बोला आपण आता तुमचे संबंध खूप चांगले आहेत तुम्ही एकत्र पण पळालेले आहेत पण फॅन्स लोकांमुळे कुठंतरी आपला पण जवळचा संबंध कुठेतरी लांब होत जात आहे आमच्याशी जो चांगला आम्ही त्याच्याशी चार पटीन चांगला राहतो बरोबर त्याला आमच्याशी जसं राहते तसं राहू दे दशात तसं उत्तराला प्रतिउत्तर आमच्याकडून भेटतच राहणार पण एवढात का खेळ चांगला आहे आपल्याला प्रेम दिलाय आनंद दिलाय आपल्या खेळात मध्ये खूप मजा राहिलेली आहे आणि आपले पूर्ण कुटुंब लहान बाळांपासनं महिलांपासनं सगळा आपला सगळे लोक आपले खेळ बघतात टीवर युट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह ला म्हणून आपण चांगली आपली निर्णय ठेवली पाहिजे या खेळामध्ये काय आज मथूर आहे एक नंबरला मथूर नंतर अजून नंदी नवीन नवीन नवी तयार होतील त्याच्यानंतर आम्ही पण नवीन नवीन नवी खरेदी करत राहू कारण की आज एक नंबरमध्ये पळवले याच्या पुढे पण एक मध्ये तर राहायचा प्रयत्न करू याच्या पुढे भरपूर असे नंदी उचलू कायम वजनातच राहू आम्ही शंभर टक्के दादा जसं आता आपला कॉकटेल पण एक मस्त पल आहे बघायला गेलं तर खाली मान घालून एकदम टॉपला पलत आहे सोबत पण पलताना बघितलेलं आहे एकदम मस्त स्पीड लागत आहे आम्हाला आमच्या या बैलगाडा क्षेत्रात सांगली असो सातारा असो कोल्हापूर असो जालन्या असो नाशिक असो असे खानदेश असो असे भरपूर ठिकाण आहेत माझ्यावर गरीबांचा प्रेम आहे गरीब गाडा मालकांचा प्रेम आहे माझ्यावर त्यांना कधी कधी असं वाटतं का राहुल दादा पाटील यांची जर इज्जतीचा विषय असेल तर ते लोक स्वतः मला फोन करतात दादा आमचा नंदी घेऊन जावा तुम्ही हा एक नंबर मध्ये पळेल हा असं पळेल तसं सगळे मला भरपूर फोन येतात बरोबर याच्यामुळे आशीर्वाद हे माझ्यावर आणि मथुरच्या आशीर्वादाने नक्कीच येणाऱ्या काळामध्ये अजून चांगले नंदी आम्ही पडलो आमच्या दावणीला दादा खरोखर कर घाटावरती जी मंडळी आहे ना ती खूप मानते तुम्हाला आज आपले सुभाषदादा झाले अजून बरेच म्हणजे प्रत्येकाच्या तोंडावरती एकच की राहुल दादा खरंच दादा आणि मथुरने घाटावरती जसा मुंबईमध्ये नव्हे तर घाटावरती पण तोच आपला एक वेगळी छाप सोडली आहे प्रत्येकाच्या मनामध्ये जसा दिलदार मनाचा राजा म्हणून बोलतात तसं तुम्हाला प्रत्येक जम बघताय म्हणजे आता मी त्या दिवशी कॉल रेकॉर्डिंग पण बघितली की खरंच तुम्हाला मानतात आज आपलं बघितलं राजा एक नंबर पलेला वासरू त्यांची पण इच्छा आहे की मथुरमध्ये पलायची नक्कीच त्यांच्यामध्ये पण मथुर ज्याचा नंदी चांगला पळत असेल त्याच्यामध्ये मथुर नक्कीच पळेल अशी किती गाड्या मला की त्यांची इच्छा आहे त्यांची इच्छा मी पूर्ण करतो कधी कधी त्यांच्याच नंदी जोरात पळतात माझाच मथुर कमी पलतो मग त्यांची इच्छा पूर्ण होऊन जाते आता दादांचा बैल दादांचा नंदी मथुरला वाढून पळत होता हाय ते खरं बोलायला काय हरकत आहे मग तो त्याचं नाव होईल ना तो अजून पुढे जाईल ना दबंग जाऊ दे ना पुढे आपलाच आहे ना आपल्या सगळ्या गरीब गाडा मार्गांचे जे बैल आहेत ते पलतात पण अंधारात राहिल्यात त्यांना अजून पुढे जाऊ द्या मग ते काय होणार एक फेऱ्यामध्ये काय होणार आहे आपण असे पण फेरे करतो मग फेऱ्याच्या टायमाला आपण त्यांना चान्स देऊन त्यांच्या नंदीमध्ये पलवलं पाहिजे त्यांचा पण पल अखंड महाराष्ट्र बघत राहील आणि त्यांना पण पायरे चांगले भेटतील नक्कीच आता जास्त वेळ नाही घेणार शेवटचा प्रश्न विचारतो की आता मग रणजित सरांची वाईट घेतली ते बोलत होते की मथुर आणि बकासूर पण लवकरच एकत्र पालताना बघायला भेटेल खूप प्रेक्षकांची इच्छा आहे हो ते सगळे आपले घरची मंडळी आहे पण हा क्षेत्र असं आहे की डोके लावणारे प्रत्येक ग्रुपमध्ये एक दोघे असतात पण जे मेन सदस्य असतात त्या सदस्य लोकांनी विचार केला पाहिजे आज मी मथुरचा मालक आहे बाबाई काय डोकं लावतात आज या ह्याचा पैरा तोडायचा त्याचा पैरा तोडायचा मग तो आपल्याकडे घ्यायचा काय करायचा हे खेळ आम्हाला बिलकुल शिकवले नाही आमच्या बापाने आई बापाने आज आम्ही हे आमच्या ताकदीने उभे राहतो आम्ही कोणताही पैरा घेऊन पळतो कोणताही एक पैऱ्यावर राहत नाही ज्या जी आमच्या मनात असं आहे कोणाचाही नंदी असू द्या असं नाही ज्या जे ज्याचा नंदी आज पलतोय जाऊन त्याची चोलत बसायची ते आम्हाला शिकवलं नाही आम्ही कोणत्याही घेऊन पडलू आम्ही तीन नंबर मध्ये पळू चार नंबर मध्ये पोलू पाच मध्ये पडलू पण आम्ही आमच्या वदनात राहून पलू, पलू? आम्ही आम्हाला ते छोलेगिरी शिकवली नाही त्याच्यामुळे लवकरच येणाऱ्या कालामध्ये मित्रांनो जशात तसा चांगल्यापैकी हा खेळ तुम्हाला या मथुरेक आधारे भेटेल बघायला भेटेल नऊ हजनात शंभर टक्के दादा आज लाडू पळायला मथूर सोबत एक तुफान वेगाची गाडी ना वे काय सांगा लाडू आताच्या रेटला चांगला पलतोय नवीनच आहे नंदी आणि पोरांची पण इच्छा होती आणि पैरा आम्ही स्वतःहून त्यांच्याकडून मागितला होता त्यांनी नव्हता मागितला तो पलतोय त्याच्याकडून मागितला त्याच्यामध्ये पळाला मथूर आता विजय प्राप्त केला दोन्ही पण गाड्या घरच्याच होत्या त्याच्यामुळे काही मोठे विषय नाही आहे याच्यामध्ये अजून येणाऱ्या गालामध्ये नवीन नवीन नंदी असतील त्यांच्यामध्ये मथुर पळत राहील जास्त पळेल त्याच्यामध्ये पळत राहील मथुर असं नाही का एक मध्ये एक काळ होता मथुर आणि मेहबूब तेव्हा आम्हाला पण काय शर्यती क्षेत्रात म्हणजे एवढं खोलमध्ये गेलो नव्हतो आम्ही आज आम्ही मग समजायला लागलं की पैरे नवीन नवीन केल्यानंतर संबंध पण झुलतात नाते पण झुलतात आज साताऱ्यावरनं किती बैल आले आपला कॉकटेल आला पिंटू भाऊ मोडकचा आज कॉकटेलनी एवढं म्हणजे बिनवडमध्ये जो तीन फेऱ्यात नाही तेवढा तेवढा भिनवडमध्ये पळतो आज पळताना मी बघितला एकटा गाडी खेचत होता कॉकटेल आता आनंद आहे ते माझ्या शब्दावर त्यांनी कॉकटेल उतरवला आज दादा आहेत असे भरपूर आहेत आता एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफलवाले आहेत आज ते पण दोन शर्यती ते म्हणजे त्यांना सुद्धा शुभेच्छा कारण की मुंबईमध्ये येऊन तुम्ही गुलाल घेऊन जाता त्याच्यामध्ये आम्हाला पण आनंद आहे कारण की सगळे आपले घरची मंडळी आहे कोणी जालन्यावरण नंदी उतरवली आहे कोणी कुठून कुठून खुटूं। सगळ्यांना शुभेच्छा जे हरले असतील त्यांना सुद्धा शुभेच्छा जे जिंकल्या असतील त्यांना सुद्धा शुभेच्छा हरलेल्यांनी पुढच्या टायमाला प्रयत्न करायचा जिंकायचा चांगला पैरा घेऊन यायचा आणि जिंकायचा प्रयत्न करायचा आणि त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो कारण की खसायचा नाही मागे बरोबर मी पण याच्या आधी हरतच होतो आता जिथत चाललो आहे तर पहिले हरायला सुद्धा शिका आ, मग आपले कष्ट मेहनत चांगली असल्यानंतर आपण नेहमीच चिंतत राहू आपल्या कष्टाने मेहनतीने म्हणून सगळ्याच गाडा मालकांना मी शुभेच्छा देतो काय हे चुकलं असेल माफ करा पण आज मला बोलण्याची संधी भेटली यूट्यूबच्या माध्यमातून माझं मिळावा मी बोलून टाकलं कारण की जे घडते ते बोलायला काय हरकत नसतं तर त्याच्यामुळेच कारण की प्रत्येक नंदीचे उपकार असतात माझ्यामध्ये जेवढे पलालेले आहेत ना आज लक्ष्मणराव असेल भारत केसरी झालो अशी कित्येक नंदी आहेत त्या नंदीमध्ये सगळ्यांसोबत मला पळायचं आहे बलमा होता किती एक वर्ष झाला मी बोललो पळायची इच्छा आहे सगळ्यांची इच्छा आहे अखंड महाराष्ट्राचे पळालो ना लेट पण थेट गुलाल भेटला आम्हाला खुश राहिलो आम्ही अशीच बाकीचे नंदी आहेत सगळ्यांसोबत पलणार आम्ही स्वतःहून मागणार तुमच्याकडून नंदी तुमचा बरोबर फक्त संयम ठेवा संयम ठेवा घाई दिवसेंदिवस आपण बघतोय मथुर फॅन आणि राहुल दादाचा फॅन राहुलदा कारण का राहुल दादा, दादा पण प्रत्येक गोष्टी समजून घेतात आणि मथुर पण त्याच्या पलाच्या जोरावरती करून दाखवतोय आज मथुर किंवा आपले इतर नंदी देखील प्रत्येकाच्या म्हणजे पैऱ्यात जसं पलत असेल त्या पैऱ्यामध्ये जाण्याचा प्रयत्न करतात आणि स्वतःहून मागतात असं नाही की नाही म्हणून तर असंच म्हणजे संयम ठेवा थोडंफार आपण हळू हलू का होईना भले मथुरमध्ये नाही तर कॉकटेलमध्ये कॉकटेलमध्ये नाही तर अर्जुनमध्ये असं करून पहिले कुठं ना कुठं होत जातील आणि येणाऱ्या काळामध्ये आपला पण नंदी उजेरात आणण्याचा प्रयत्न शंभर टक्के राहुल करतील दादा मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद वेलातला वेळ काढून दिलात धन्यवाद